हॅलो फ्रेंड्स, मी अश्विन पांडे आज तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे. तर मित्रांनो, नवीन वर्षात नवीन पोलीस भरती घ्यायचा निर्णय शासनाने घेतलेला आहे आणि जवळपास जवळपास नाही, एकदम फिक्स आकडा सांगितलेला आहे, तेरा हजार पदाची भरती घ्यायची आहे. पहा, तसंही महाराष्ट्र पोलीस दलात दोन लाख कॉन्स्टेबल हे कार्यरत आहे सध्या आणि ह्या दोन लाख कॉन्स्टेबलच्या जवळपास दोन ते तीन टक्के कॉन्स्टेबल हे दरवर्षी निवृत्त होतात. म्हणजे दोन ते तीन हजार जागा दरवर्षी खाली होते. त्याच्यात काही स्वेच्छानिवृत्ती, काही अपघाती मृत्यू, काही निवृत्त होतात. असे टो जवळपास पाच हजार पदं, पाच ते सहा हजार पदं दरवर्षी भरती घ्यावीच लागते सरकारले दरवर्षी. असं नाही आहे की दरवर्षी भरती कशी घेईन, दरवर्षी तेवढे पदं खाली होतेच. आणि चार पाच पाच ते सहा हजार पदं दरवर्षी जर खाली होत असेल आणि त्याच्यात आणखी काही पदे जे शिल्लक आहे, जे आतापर्यंत भरली नाही शासनानं, असे जवळपास तेरा हजार पदं नवीन वर्षात भरण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे आणि भरपूर चान्सेस आहे, कारण की पेपरलासुद्धा जाहिरात आलेली आहे, पेपरलासुद्धा जाहिरात आहे. आणि आचारसंहिता समजा लोकसभेचं इलेक्शन आहे, लोकसभेच्या इलेक्शनच्या अगोदर ही जाहिरात आपल्याला पाहायला मिळेल असे भरपूर शंभर टक्के चान्सेस आहे. म्हणून सर्व विद्यार्थी, जेवढे विद्यार्थी प्रॅक्टिस करत आहे पोलीस भरतीची किंवा अभ्यास करत आहे, त्यांनी आणखी जोमात सुरू करा, कारण की सोडू नका. इथं जर सोडला आता तर खूप पस्तावा येणार, म्हणून तुम्ही इथं सोडू नका. इथं तुम्ही थोडंसंही हार मानू नका आता, कारण की तुम्हाला एक आशा लागली, आशा भेटलेली आहे की तेरा हजार जागा. आतापर्यंत जे म्हणत होते की बावीस हजार जागा, साडेबावीस हजार, वीस हजार पदे, ह्या आकड्यावर आपण विश्वास ठेवू शकत नाही. परंतु तेरा हजार जागा भरण्याचा भरण्याचे जे निर्णय घेतलेला आहे, तेरा हजार जागा हा आकडा व्यवस्थित आहे, भरपूर जास्तही नाही आहे आणि भरपूर कमी नाही आहे. म्हणून तेरा हजार पदांनी जो शासनाने निर्णय घेतला आहे तो होऊ शकते, कन्फर्म असू शकते, कारण की तेरा हजार पेपरला आलेली आहे, मी स्वतः माहिती सांगत नाही आहे, पेपरला आलेली बातमी आहे. आणखी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे आता पोलीस भरतीमध्ये लागलेले विद्यार्थी आहे त्याचं मार्चपर्यंत येणाऱ्या जानेवारी फेब्रुवारी मार्चपर्यंत ट्रेनिंग संपणार आहे आणि हे ट्रेनिंग प्रशिक्षण हे संपलं की त्याच्या अगोदरच, मार्चच्या अगोदरच हे जाहिरात म्हणजे प्रोसिजर सुरू करण्याचा निर्णय किंवा ह्याचे प्रोसिजर आहे हे महाराष्ट्र सरकारची सुरू झालेली आहे की आपण आचारसंहितेच्या अगोदर भरतीची प्रक्रिया सुरू करू, कारण मार्च महिन्यात भरपूर विद्यार्थी प्रशिक्षण कंप्लीट होणार आहे, जी प्रशिक्षणासाठी गेलेले आहे. तर मित्रांनो, ही होती महत्त्वाची अपडेट. तर सर्व विद्यार्थ्यांनी अभ्यास चालू ठेवा आणि ज्या विद्यार्थ्यांना आपल्याजवळ ऑफलाईन क्लासेस लावायचे असेल अमरावतीमध्ये, ते विद्यार्थी आतासुद्धा ॲडमिशन करू शकतात. आपली बॅच आहे, आपली क्लासेस आहे गोपालनगर एरिया, दत्त मंदिरासमोर, शिवनेरी चौक, अमरावती. ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर आपल्या नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.